नमस्कार मित्रांनो, लवकरच येत आहे किंजल स्पोर्ट चषक अँड आदर्श ट्रॉफी दोन हजार पंचवीस. ही एक ग्रामीण क्रिकेट टुर्नामेंट असणार आहे मित्रांनो. पनवेल, रायगड मधील नामांकित क्रिकेट टुर्नामेंट आहे. आणि मित्रांनो, या स्पर्धेची तारीख आहे एक डिसेंबर ते चौदा डिसेंबर या कालावधीमध्ये ठेवण्यात आली आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत चार दहा दोन हजार पंचवीस ला या स्पर्धेत Group-A खेळणार आहे, ते कोणते टॉप टीम्स खेळणार आहे आणि त्यांचे लॉट्स. तर चला बघूया. आणि Gorsai-B कधी खेळणार आहे ही टुर्नामेंट बघा. त्या अगोदर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच मोठमोठे अपडेट मिळत जातील. मित्रांनो, किंजल स्पोर्ट चषक आणि आदर्श ट्रॉफी दोन हजार पंचवीस या टुर्नामेंटमध्ये या स्पर्धेत tape ball, I S P L ball वापरला जाणार आहे. पहिली ओव्हर. या स्पर्धेचा live coverage twenty four live event या युट्यूब चॅनलवर करण्यात येणार आहे. मित्रांनो, आता बघूया चार डिसेंबर दोन हजार पंचवीस चे लॉट्स, कोणते कोणते टॉप टीम्स खेळणार आहेत. तर चला बघूया. दिनांक चार दहा दोन हजार पंचवीस ला Group-A खेळणार आहे. Group-A मध्ये पहिला सामना वडवली बी वर्सेस दारावे, दुसरा सामना प्रिन्स इलेव्हन कासार वडवली वर्सेस नानकर, तिसरा सामना Gorsai-B versus Varad Vinayak Tembivali आणि चौथा सामना वर्सोवा वर्सेस सातपाटी असे सामने खेळणार आहेत चार डिसेंबर दोन हजार पंचवीस ला Group-A मध्ये. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, चार डिसेंबर दोन हजार पंचवीस ला कोणता संघ क्वालिफाय होणार आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच मोठमोठ्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील अपडेटचे. धन्यवाद.